नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. बातमी आहे सिंधुदुर्गमधून. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, केंद्रीय कार्यालयाचे प्रमुख आणि समता सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर आदरणीय एस के भंडारे साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय भिकाजी कांबळे साहेब यांचं थोड्याच वेळापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन झालं आहे. भारतीय बौद्ध महासभा सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणी आज दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी पुनर्गठित करण्यात येणार असून त्यानिमित्त भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय एस के भंडारे साहेब आणि प्रदेशाध्यक्ष भिकाजी कांबळे साहेब यांचं कणकवली येथे रेल्वेने आगमन झालेलं आहे. भारतीय बौद्ध महासभेचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष विश्वनाथजी कदम, पालकमंत्री विजय जाधव, संजय पेंडुरकर, प्रकाश कांबळे, जनीकुमार कांबळे, दिलीप तरंदळकर यांनी कणकवली येथे भारतीय बौद्ध महासभेच्या या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचं पुष्पहार घालून स्वागत केलं. भारतीय बौद्ध महासभेच्या सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्षपदी आता कोणाची निवड होणार याकडे भारतीय बौद्ध महासभा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. भारतीय बौद्ध महासभेची संपूर्ण कार्यकारिणी गठीत करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि ट्रस्टी आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांच्या आदेशाने राष्ट्रीय उपाध्यक्ष, केंद्रीय कार्यालयाचे प्रमुख आणि समता सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर आदरणीय एस के भंडारे साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय भिकाजी कांबळे साहेब यांचं थोड्याच वेळापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन झालं असून काही वेळातच कणकवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभेची अत्यंत महत्त्वाची अशी बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये केंद्रीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष आणि अन्य कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्षपदी कोणाची निवड होते आणि या कार्यकार्य कार्यकारिणीमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो याकडे संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा सिंधुदुर्ग जिल्हा आणि मुंबईचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.